आगामी लोकसभा निवडणुकींच्या निमित्तानं देशातील वातावरण तापत आहे. महाराष्ट्रात महायुती तसंच महाविकास आघाडी यांच्या जागा वाटपाबाबत चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. भाजपचे केंद्रीय नेते अमित शहा 2 दिवसांपासून महाराष्ट्रात मुक्कामी आहेत. त्यांनी महायुतीतील नेत्यांसोबत मॅरेथॉन बैठका देखील केल्या. भाजपच्या शिंदे गटाकडे असलेल्या जागांबरोबरच ठाकरे गटातील जागा लढवण्याची तयारी भाजपने सुरू केली आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या काही विद्यमान खासदारांचं काय होणार, ते आपल्या जागांवर पाणी सोडणार की कमळ चिन्हावर लढवणार, या कोणत्या जागा आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. साधारणपणे 4 महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील 48 जागांपैकी भाजपा 26 तर शिवसेना आणि अजित पवार गट मिळून 22 जागा लढवणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर लोकसभेच्या जागांचा फॉर्म्युला हा चर्चेनंतरच ठरेल, पण जो पक्ष ज्या जागा लढला त्याला साधारणपणे त्या जागा द्याव्यात हेच आमचं सूत्र असेल असा खुलासाही त्यांनी केला होता. पण त्याबरोबरच हेच सूत्र कायम असेल असंही नाही, आपापसात चर्चा करून त्यात बदलही आम्ही करू अशी पुस्तीही फडणवीसांनी जोडली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं 25 तर एकत्रित शिवसेनेनं 23 जागा लढवल्या होत्या. त्यावेळी भाजपला 23 तर शिवसेनेला 18 जागांवर विजय मिळाला होता. पण आता भाजप 32 जागा लढवणार असल्याचं सांगण्यात येतंय. या वाढलेल्या 7 जागा कोणत्या हा सवाल शिवसेना नेत्यांनाही पडलाय. या 7 जागांपैकी 5 जागा ठाकरे गटाच्या ताब्यातील आहेत तर 2 जागा शिंदे गटाच्या आहेत. 2019 मध्ये शिवसेनेनं ज्या जागा लढवल्या त्या जागांवर शिवसेनेचाच दावा आहे असं राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे असलेल्या 5 जागांवर देखील उमेदवार उभे करण्याचा मनसुबा शिंदे गटाचा असला तरी भाजपा त्याला सुरुंग लावण्याची शक्यता आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून भाजपा आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू असल्याचं उघड झालंय. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी या जागेवर दावा केलाय. त्यापाठोपाठ भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी ट्विट करत ही जागा भाजपची आहे आणि भाजपच ती लढवणार असल्याचं जाहीर केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे विनायक राऊत खासदार आहेत, पण तिथून भाजप नारायण राणे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी करत आहे. भाजप त्यांच्या बड्या नेत्यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे. त्याच रणनीतीचा हा भाग म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे.
कोकणानंतर भाजपचा डोळा मराठवाड्यातील ठाकरे गटाच्या जागांवर आहे. ज्या 7 जागांची चर्चा आपण करतोय त्यातला दुसरा मतदारसंघ आहे तो उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ. ठाकरे गटाच्या हा ताब्यात हा मतदारसंघ. इथे ओमराजे निंबाळकर खासदार आहेत. तिथून राणा जगजित सिंग पाटील यांना भाजपकडून तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे. तर तिसरा मतदारसंघ आहे परभणी. या मतदारसंघाची स्थितीही उस्मानाबाद प्रमाणेच आहे. इथे संजय जाधव हे ठाकरे गटाचे खासदार आहेत, पण भाजपा या मतदारसंघातून रामप्रसाद बोर्डीकर यांना तिकीट देण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील तिसरी जागा आहे ती हिंगोलीची. इथे शिंदे गटाचे हेमंत पाटील खासदार आहेत. नांदेड जिल्हा रुग्णालयाच्या डीन सोबत गैरवर्तन केल्याप्रकरणी ते वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्याच दरम्यान MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार यांना कार्यमुक्त करण्यात आलं होतं. तेव्हापासूनच ते भाजपच्या तिकिटावर हिंगोली लोकसभा लढवणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. या चर्चा अजूनही कायम आहेत. ग्रामीण महाराष्ट्रानंतर शहरी मतदारसंघावरही भाजपचा दावा आहे. मुंबईत सध्या 6 पैकी 3 जागा भाजपकडे आहेत, तर उर्वरित 3 जागांपैकी 2 शिंदे गट आणि 1 खासदार ठाकरे गटाकडे. दक्षिण मुंबईत ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांच्या जागेवर शिंदे गटाचा दावा असला तरी इथं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना तिकीट दिलं जाण्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघाच्या उमेदवारीवरून गजानन कीर्तीकर आणि रामदास कदम यांच्यात वाद झाला होता, पण आता या जागेवरही भाजपनं दावा केला आहे. त्यानंतर रामदास भाईंनी भाजप शिवसेना संपवायला निघालाय का असा उद्विग्न सवाल केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हटलं जाणारं ठाणेही त्यांच्या हातून जातं की काय अशी परिस्थिती आहे. ठाणे आणि कल्याण हे दोन्ही मतदारसंघ एकीकृत शिवसेनेकडेच होते, पण आता ठाणे ठाकरे गटाकडे आहे तर कल्याण शिंदे गटाकडे आहे. कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत. त्यांच्या या मतदारसंघावर भाजपच्या स्थानिक नेत्यांनी आधीपासूनच दावा केला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे राजन विचारे खासदार आहेत. ठाणे हा मुख्यमंत्री शिंदेंचा बालेकिल्ला असला तरी भाजपचा त्यावर डोळा आहे. त्यामुळे कल्याण श्रीकांत शिंदे यांच्याकडे ठेवून ठाण्यावर भाजप दावा सांगण्याची शक्यता अधिक आहे. एकूणच अंधेरी पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीपासून आतापर्यंत शिंदे गटानं घेतलेली भूमिका पाहता या 7 जागांवर शिंदे गटाला पाणी सोडावं लागणार अशीच सध्याची स्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं, शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या ताब्यात असलेल्या उर्वरित मतदारसंघामध्येही महायुतीकडून कोण उमेदवार असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवू शकता. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी My Mahanagar Live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगर वेबसाईटला व्हिजिट करा आणि आमच्या फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.